सन दोन हजार पंचवीसमध्ये बदल्यांची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व जिल्हा परिषद शिक्षकांसाठी नमस्कार. मित्रांनो, सन दोन हजार पंचवीस जिल्हा परिषद शिक्षक बदलीचे वेळापत्रक जाहीर झालेले असून कोणत्या तारखेला व कसं राहील आपलं वेळापत्रक बघूया आजच्या बातमीमध्ये सविस्तर. बघा, या ठिकाणी पत्र आहे, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांचे वेळापत्रक जाहीर. या ठिकाणी आपण डायरेक्ट वेळापत्रक पाहूया. बघा, या ठिकाणी म्हटलं आहे, शासन निर्णयातील तरतुदीनुसार आवश्यक शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करणे, बदलीपात्र शिक्षक, बदली अधिकार प्राप्त शिक्षक इत्यादी याद्या त्या अनुषंगाने प्राप्त आक्षेप यावर निर्णय घेणे. दिनांक आहे एक जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत त्याला मुदत आहे. समानीकरण अंतर्गत रिक्त पदे तसेच बदलीसाठी उपलब्ध रिक्त पदे याबाबतची माहिती जिल्हा परिषदेने निश्चित करणे. एक मार्च ते एकतीस मार्चपर्यंत त्याला मुदत दिलेली आहे. बदलीसाठी आवश्यक सर्व डाटा जिल्हा परिषदेने तयार करून तो डाटा विन्सिस कंपनीस उपलब्ध करू नये, त्यासाठी वेळ दिला आहे एक एप्रिल ते वीस एप्रिलपर्यंत. टप्पा क्रमांक एक, शासन निर्णय अठरा सात दोन हजार चोवीसमधील अनुक्रमांक चार चार पॉईंट एकमध्ये नमूद केल्याप्रमाणे समानीकरण अंतर्गत रिक्त पदे निश्चित करणे. रिक्त पदांसाठी वेळ दिला आहे एकवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिलच्या दरम्यान. पुढचं टप्पा क्रमांक दोन, विशेष संवर्ग शिक्षक भाग एक, शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करण्यासाठी आहे अठ्ठावीस एप्रिल ते एकतीस मेच्या दरम्यान. टप्पा क्रमांक तीन, विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन म्हणजेच पती पत्नी या शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे, त्यांच्या बदल्या करणे चार मे ते नऊ मेच्या दरम्यान त्यांना या ठिकाणी वेळ देण्यात आलेला आहे मित्रांनो. आता टप्पा क्रमांक चार, बदली अधिकार प्राप्त शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे, त्यांच्या बदल्या करणे यासाठी वेळापत्रक दिलं आहे दहा मे ते पंधरा मे दरम्यान. पुढे टप्पा क्रमांक पाचसाठी बदलीपात्र शिक्षकांच्या बदल्यांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे यासाठी वेळ देण्यात आला आहे सोळा मे ते एकवीस मेच्या दरम्यान. आता टप्पा क्रमांक सहासाठी बघा मित्रांनो, विस्थापित शिक्षकांसाठी बदल्यांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे, त्यांच्या बदल्या करणे यासाठी आहे बावीस मे ते सत्तावीस मेची मुदत देण्यात आली आहे. आणि टप्पा क्रमांक सात, अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी आहे अठ्ठावीस मे ते एकतीस मे. म्हणजेच मित्रांनो, आपलं बदली प्रोसेस सुरू झालेली असून ती एक जानेवारीपासून सुरू झालेली असून एकतीस मे अखेर आपली बदली प्रक्रिया पूर्ण होईल व पुढच्या शैक्षणिक वर्षापासून आपल्याला नवीन शाळेवर त्या ठिकाणी रुजू व्हावं लागेल. हे आहे बदली पात्रक बदली शिक्षकांचे वेळापत्रक. धन्यवाद मित्रांनो.